नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 30 जानेवारी 2025, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 33 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती अहिल्यानगर. आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2250 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1073 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 800 रुपये, सरासरी दर आलेत 550 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 50,100 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 17,500 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 450 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 37 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 13,000 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 32,450 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 18,000 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1800 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 820 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1040 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3800 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 8895 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 17 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 700 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,13,140 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 4065 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 29,450 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये.
बाजार समिती नागपूर, आवक आलेली 380 क्विंटल, कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1000 रुपये, सरासरी दर आलेत 825 रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली 667 क्विंटल, कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 800 रुपये, सरासरी दर आलेत 650 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ, आवक आलेली 1300 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 46 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 3695 नग, कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सरासरी दर आले 2 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 4000 नग, कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. धन्यवाद.